आज करायच्या तिळाच्या करंज्या. हे बघा, हे तिळ आहे ना, ते आंबळ उंबळ भाजून घ्यायचं आहे. बघा, हे तिळ आंबळ उंबळ भाजून घेतले तर साखर टाकली मध्ये. हे प्रमाण म्हणजे किती घेतलंय काही काय नाही का, अंदाजावरच घेतलंय हे सगळं दोन्ही.
हे भगुनाभर
हे बघा, हे बघून साखर घेतली आहे.
साखर नाही, अर्ध भगुन साखर आणि एक भगुनाभर तीळ.
हां हां, अर्ध बघून साखर, एक बघूनभर. हे बघा, हे एक बघूनभर तीळ घेतले होते आणि हे अर्ध बघून साखर घेतली आहे. कधी मिक्स. आता ह्याला मिक्सरमधून ह्याचा बाकूर करून घ्यायचा आहे. बाकूरच म्हणतात ना, मिक्सरमधून बाकूर करायचा आहे करंज्यासाठी. हे बघा, हे मिक्सरला बारीक करून घेतलं हे. आता हे सगळे तीळ आहे ना, असेच करून घ्यायचे, तर मिक्सरला काढून घ्यायचे. तर बघा, असा कढईभर बाकूर झालाय सगळा. हे बघा, असं पीठ तिंबलेलं आहे करंज्यासाठी. अबे दाखव पीठ एकदा, थांब थांब. हे असं याच्यामध्ये काय काय टाकलंय अबे?
गरम मैदा.
गरान मैदा टाकले, याच्यामध्ये मीठ टाकले का? गरा मैदा थोडं मीठ टाकले आणि तेल गरम करून टाकले थोडं, ते तिंबायला आधीच मऊ होण्यासाठी आधीच तिंबून ठेवलं होतं ते.
आणि तेल गरम करून टाकले.
हे मला अजून असं मऊ करून घ्यायचंय, मग करंज्या मऊ येतात आपल्या, आहे का नाही का?
हं.
बघा, ह्याची एक एक करंजी करायची आहे, गोळे तोडायचे असे, याच्या अशा लाट्या तयार करायच्या आता, अशा गोल गोल सगळ्याच्या करून घ्यायच्या. आता एवढ्या लाटी केल्या आता भरपूर. बघा, हे आता
झाकून ठेवा आता ते.
लाटून घ्यायचं आहे. या लाट्या झाकून घ्यायच्या. बघा, या लाट्या झाकून घ्यायच्या म्हणजे कडक होत नाहीत. अबे आता सगळं असंच लाटून घ्यायचं आहे का?
हं.
लगेच बाकूर भरायचं का पुन्हा भरायचं आहे?
नाही, लगेच भरायचं.
लगेच बाकूर भरायचा का?
हं.
मग बाकूर भरायला काही चमचा नाही घेतला.
नाही घेतलं.
काही बाकूर भरायचा असा करंजामध्ये, लय फुल नाही भरायचा, लय फुल भरला की मग करंजी फुटती आहे का नाही का?
हं.
लय अंदाजानेच भरायचा. आणि अबे ह्याला काय म्हणते, ह्याला असं करायलीस त्याला
चिमटायचं म्हणायचं.
हे चिमटायचं जणू.
हं.
आणि हे काय करायचं हवं?
मुरड घालायचं.
काय हे मुराड घालायची अशी.
मुरड.
हा, आता हातात घेऊन दाखव अशी कशी झाली आता करंजी. थांब, एक अशी नंबर 1 करंजी झाली. आता या सगळ्या करंज्या अशाच करून घ्यायच्यात आहे. एवढ्या वाकराच्या करंज्या करायच्या आता. हा हा बघ दाखव, लय भारी झाली ही, लय भारी झाली हा करंजी. ठेव. अशा एवढ्या आता करंज्या झाल्या आता. अजून चालूच आहेत करणं. एवढ्या करंज्या झाल्यात अशा. अभय खालचं दाखव, खाली बी आहे का दाखव. एक मिनिट थांबा. हे बघा, ही खाली बी करंज्या ती सुबरलेलं आहे सगळं खाली बी. हे बघा, आता हे तळून घ्यायचे आता. तेल ठुलंय कढईमध्ये इथं. चार चार पाच पाच तळून घ्यायचे एकदाच अशा, म्हणजे फटा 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 करंज्या होत्या आता तिळाच्या करंज्या. हे बघा, आता सगळ्या करंज्या अशाच तळून घ्यायच्या आता. एकदम भारी अशा झाल्या आता तिळाच्या करंज्या. तर मंडळी या मग अशा तिळाच्या करंज्या खायला गरम गरम. हा हा हा.